रायगड जिल्हा परिषदेत कमी जागा असूनही अदिती तटकरे यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी कुणाच्या कितीही जागा आल्या तरी पहिले अडीच वर्ष अध्यक्षपद राष्ट्रवादीलाच असा अलिखित करार शेकापच्या नेत्यांसोबत आणि त्यावेळचे आमदार सुरेश लाड यांच्यासमोर नागपूर इथं झाल्याचं सांगून विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून टाकली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते खोपोली आणि खालापूर तालुका जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मंगळवारी मोठ्या उत्साहात झालं. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी गेली काही दिवस होत असलेल्या आरोपांचा खरपूस समाचार घेतला. रायगड जिल्हा परिषदेत कमी जागा असूनही अदिती तटकरे यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. तटकरे यांनी कुणाच्या कितीही जागा आल्या तरी पहिले अडीच वर्ष अध्यक्षपद राष्ट्रवादीलाच असा अलिखित करार शेकापच्या नेत्यांसमोर आणि त्यावेळचे आमदार सुरेश लाड यांच्यासमोर नागपूर इथं झाल्याचं सांगून विरोधकांच्या आरोपातील हवाच काढून टाकली.
काही जण त्या ठिकाणी टीका करतात, नैराश्याने ग्रासलेले काही माणसं त्या ठिकाणी सांगतात की कमी जिल्हा परिषदेच्या जागा निवडून आलेल्या असताना सुद्धा माझ्यावर मेहरबानी म्हणून शेतकरी कामगार पक्षाने त्यावेळेला आदितीला जिल्हा परिषद अध्यक्षपद दिलं. तसं नाही आहे. जाहीर सभेमध्ये याच्या पुढच्या कालावधीमध्ये मी स्पष्टपणाचं सांगणार आहे. दोन हजार सतरा सालाच्या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी ज्याला शेतकरी कामगार पक्षाची आणि माझी एकत्रितपणाने नागपूरला बैठक झाली, त्याला स्पष्टपणाची भूमिका ठरली गेली की पहिले अडीच वर्ष कोणाची किती संख्या जरी असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष राहील, उपाध्यक्ष हा शेतकरी कामगार पक्षाचा राहील आणि अडीच वर्षाच्या कालावधीच्या नंतर शेतकरी कामगार पक्षाचा जिल्हा परिषद अध्यक्ष राहील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष राहील. असा अलिखित करार कोणाही नेत्याच्या साक्षीने नव्हेच तर माझं स्वतःचं असलेलं स्थान त्यावेळचे कर्जत खालापूरचे आमदार सुरेश लाड पण त्या ठिकाणी उपस्थित होते, शेतकरी कामगार पक्षाचे सर्व आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळेला त्या माध्यमातून तो केला गेला. काही मंडळी आज आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की जणू काय फारच मोठी आमच्यावरती मेहरबानी त्या ठिकाणी केली. आघाडीच्या राजकारणामध्ये इतक्या तडजोडी त्या कालावधीमध्ये आम्ही केल्या, ज्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सिटिंग होत्या त्या सुद्धा जागा सोडण्याचं मनाचा मोठेपणा आम्ही दाखवला होता, हे सुद्धा सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे.